आज बीडच्या SP कार्यालयामधील सर्वच अधिकाऱ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. त्यामध्ये बीडचे SP नवनीत कांवत हे देखील होते. त्याचं झालं असं की बीडचे SP नवनीत कांवत यांच्यासमोर एकदम साधेभोळे आई वडील बसले होते. तेव्हा अचानकच त्या आई वडिलांचा 8 वर्षापासून बेपत्ता असलेला मुलगा त्यांच्यासमोर आला. 8 वर्षांनी मुलगा समोर दिसतोय हे पाहून आईवडील आणि मुलगा जोरजोरात SP कार्यालयामध्येच रडू लागले. एवढंच नाही तर बीडचे SP नवनीत कांवत, PSI Pallavi Jadhav यांच्या डोळ्यात देखील अश्रू आले. त्याचं झालं असं की 8 वर्षापूर्वी राजू काकासाहेब माळी या 16 वर्षाच्या मुलाला त्याच्या आईवडिलांनी बीडमधील नाळवंडी येथे शिक्षणासाठी पाठवलं होतं. आईवडील ऊसतोड कामगार म्हणून घरची परिस्थिती हलाखीची. नाळवंडी येथे त्याची राहायची सोय नसल्यामुळे तो शिक्षक ज्ञानेश्वर राऊत यांच्या घरी राहायचा. आईवडील ऊसतोड कामगार असल्यामुळे कर्नाटक राज्यामध्ये ते कामासाठी गेले होते. 2017मध्ये राजू त्याची शाळा सुटल्यानंतर कोणालाही काही न सांगता तिथून निघून गेला. 2017मध्ये राजू कुठेतरी निघून गेला हे त्याच्या आईवडिलांना माहिती होताच कर्नाटकमधून बीडमध्ये येण्यासाठी तब्बल 8 दिवस लागले. राजूच्या आईवडिलांना वाटलं राजूला राग आला असेल. त्याचा राग शांत झाल्यानंतर तो पुन्हा काही दिवसांनी घरी येईल. पण आईवडिलांचं शिक्षण कमी असल्यामुळे त्यांना काय करावे हेच समजलं नाही. त्यावेळेस त्यांनी कोणताही गुन्हा दाखल केला नाही. वडिलांनी राजू घरी येण्याची अनेक वर्ष वाट पाहिली, पण राजू काही आला नाही. त्यांना हे देखील वाटत होतं मुलाबरोबर काहीतरी घातपात झाला असावा. पण तरी देखील आईच्या मनातील इच्छा, तिचा मुलगा आज ना उद्या कधी ना कधी घरी येईल, त्यासाठी 2023मध्ये पिंपळनेरमध्ये राजूच्या आईवडिलांनी राजू बेपत्ता असल्याची तक्रार दाखल केली. त्यानंतर PSI Pallavi Patil आणि त्यांच्या टीमने राजूचा शोध सुरू केला. पल्लवी पाटील यांनी राजूचा शोध घेण्यासाठी अनेक गावं पालथे केले. अखेर त्यांनी राजूला शोधून काढलं. ज्यावेळेस राजू आणि त्याच्या आईवडिलांची भेट झाली त्यावेळेस PSI Pallavi Patil यांच्या डोळ्यामध्ये देखील अश्रू आले. एवढंच काय, बीडचे SP नवनीत कांवत यांचे डोळे देखील पाणावले. अगोदर PSI Pallavi Patil यांनी राजूचा कसा शोध घेतला, त्या काय म्हणाल्या, चला सविस्तर पाहू.
त्याचं वय 16 वर्ष होतं आणि आज 7.5 वर्षानंतर राजूला जेव्हा आम्ही शोधून आणलं आहे तर राजूचं वय आज 22 ते 23 वर्ष झालं आहे. आणि आम्ही ठरवलं होतं सर्व SP सरांनी, PSI Khatavkar sir आणि मी असं ठरवलं होतं की आपण राजूच्या आईवडिलांना ही भेट द्यायची आहे, सरप्राईज भेट.
तर त्याच्यानुसार आम्ही त्यांना बोलवून घेतलं होतं. मी काल रात्री त्यांना कॉल केला होता की म्हटलं SP सरांना तुम्हाला थोडं बोलायचं आहे, तपासाबद्दल विचारपूस करायची, तर तुम्ही या म्हणून. त्याच्यानुसार ते 1 वाजेला हजर झाले. त्यांना SP सरांच्या कॅबिनमध्ये बसवलं आणि त्याच्यानंतर मी राजूला त्यांच्यासमोर घेऊन गेले. आता हा 7.5 वर्षाचा काळ होता. राजू 16 वर्ष होऊन राजू आज 22 ते 23 वर्षाचा झाला आहे. तर पहिले 2 ते 3 मिनटं राजूच्या आईवडिलांनी राजूला ओळखलंच नाही. त्याच्यानंतर जेव्हा राजू त्यांच्याजवळ गेला, त्याला आईला त्यांनी मिठी मारली, तेव्हा त्याच्या आईला कळालं की हा राजू आहे म्हणून. आणि त्याच्यानंतर त्यांचं काय म्हणतो आनंदाश्रू दुःखाश्रू हे सगळं एकत्र होतं, कारण की जो मुलगा हयात नाही अशी त्यांचा समज झाला होता की आपला मुलगा आता परत येणार नाही. पण आज तो त्यांच्यासमोर सुखरूप होता आणि याचं आम्हाला खूप समाधान मिळालं. आणि हे सर्व काम आम्ही SP सरांच्या मार्गदर्शनाखाली केलं, कारण की सर नेहमी आम्हाला प्रत्येक कामात सपोर्ट करत असतात. आम्ही त्यांच्यापुढं काही अडचण मागितली किंवा काही मदत मागितली, सर प्रत्येक कामात आम्हाला सपोर्ट करतात. आणि सरांनाही आज खूप छान वाटलं की त्यांनी एका आईवडिलांची त्यांच्या मुलाशी भेट घालून दिली किंवा एका मुलाची त्याच्या आईवडिलांशी भेट घालून दिली. राजूने त्याच्या मत व्यक्त केले की बुवा मी स्वतः यायला आईवडिलांसमोर यायला घाबरत होतो की आईवडील मला रागवतील, मी जाऊन 7-8 वर्ष झाली, मी शिक्षण सोडलं आणि मला आईवडील आता खूप रागवतील ह्या भीतीने तो येत नव्हता. पण पोलिसांनी त्याला आणल्यामुळं तोही खूप खुश आहे आणि त्याचे आईवडीलही खुश आहे.
मात्र तुमच्याही डोळ्यात पाणी आलं होतं.
येस, मुळात मी एक महिला आहे आणि त्यातल्या त्यात मी इतर महिलांपेक्षा जरा जास्तच भावनिक आहे. त्याच्या आई जेव्हा मी त्यांना तपासकामी भेटायला बोलवलं होतं तेव्हा ते खूप रडत होते, त्याच्या आई आणि वडीलही. त्यांचं अश्रू पाहून मी तेव्हाच ठरवलं होतं की आम्ही तुमच्या मुलाला शोधायचा पूर्ण प्रयत्न करू आणि त्याच्यानुसारच आम्ही तपास सुरू केला होता. मला असं वाटतं की एका महिन्याच्या आत त्यांचा मुलगा मी शोधून दिला, कारण की मला हजर होऊन आज 2 महिनेही पूर्ण झालेले नाही आहे. मी त्यांचा फाईल हातात घेऊन फक्त महिना झाला होता. एका महिन्याच्या आत राजूला मी त्यांच्या समक्ष हजर केलं. त्यांनी सांगितलं की बुवा 7 वर्ष झाले आमच्या मुलाचा काहीच पत्ता नाही आहे. ते खूप रडत होते, त्यांचे अश्रू मला ते बघवले नाही गेले, मला खूप वेदना होत होत्या ते बघून. म्हणून मग मी ठरवलं की आता यांचा मुलगा आपण शोधून काढायचा. त्याच्यानंतर मी त्याच्या शाळेमध्ये गेले जिथं तो शिकायला होता. तिथल्या शिक्षकांना त्याच्याबद्दल विचारलं की बुवा मुलाचा स्वभाव कसा होता, की तो वाईट वळणाचा होता का किंवा अभ्यासात कसा होता. तर त्यांनी त्याच्याबद्दल सगळं पॉझिटिव्ह प्रतिक्रिया दिल्या होत्या की मुलगा खूप चांगला होता वगैरे. त्याच्यानंतर मग ज्या ठिकाणी शिक्षकाच्या घरी तो राहिला होता, मी त्यांना पत्र दिलं एक आणि त्यांना सांगितलं का तुम्ही तपासकामी हजर व्हा. त्याच्यानंतर ते आले, मग त्यांना बारकाईनं विचारपूस केली तर त्यांच्याकडं काही उत्तर नव्हतं. फक्त त्यांची एक चूक होती का त्यांनी तो जेव्हा घरातून निघून गेला होता राजू, तेव्हा त्यांनी गुन्हा दाखल केला नव्हता. त्यांना असं वाटलं होतं की तो काही दिवसात परत येईल किंवा राजूच्या आईवडिलांना हेच वाटलं होतं तो काही दिवसात परत येईल. परंतु सलग 5 वर्ष मुलगा निघून गेला आहे आणि त्याचा गुन्हाच दाखल नाही झाला, म्हणून मला त्या शिक्षकावरती संशय आला होता. त्या शिक्षकाला मी नोटीस देऊन बोलवलं, विचारपूस केली, पण काहीच माहिती हाती नाही लागली. तर मग मला असा संशय आला की जर एक शिक्षक गुन्हा दाखल नाही करत आहे तर कदाचित काही मुलाचा घातपात झाला असावा असा मला संशय होता. त्या संशयानुसार मी माननीय SP सरांची भेट घेतली आणि सरांना पूर्ण गुन्ह्याची हकीकत सांगितली आणि सरांना सांगितलं, मला सर ह्या ह्या शिक्षकावरती मला डाऊट आहे आणि मला असं वाटतं की मुलाचा घातपात झालेला असावा. तर सर म्हटले ठीक आहे, तुम्ही पुढील तपासासाठी LCB टीमची मदत घ्या. आणि त्यांनी माझ्या समक्ष आपले LCBचे PI Bantewale sir यांना कॉल केला आणि सांगितलं की जाधव मॅडमला तुम्ही तपासात मदत करा. मी सरांची भेट घेतली, सरांना फाईल दाखवली, सरांना गुन्ह्याची सगळी हकीकत सांगितली. त्याच्यानंतर सरांनी मला खटावकर PSI Khatavkar sir आहे यांना सांगितलं की जाधव मॅडमला मदत करा. मग खटावकर सर आले, आपण सदर शिक्षकाला परत बोलवलं, विचारपूस केली, पण आपल्याला असं काही काही एक क्लू मिळत नव्हता. फक्त संशय घेण्यासाठी एकच कारण होतं की गुन्हा का दाखल झाला नाही, मुलगा घरातून निघून गेल्यावर 5 वर्ष तो गप्प कसं काय बसला. खूप माहिती घेतल्यानंतर काहीच मिळालं नाही. मग आपण सदर शिक्षकाला त्याच्यानंतर काही परत बोलवलं नाही. त्याच्यानंतर मग आपण टेक्निकल टीमची मदत घेतली आणि त्याच्यानुसार मग राजूचं आपल्याला म्हणजे त्याचं लोकेशन मिळालं की राजू पुण्यामध्ये आहे.
8 वर्षांनी राजू आणि आईवडिलांची भेट झाली आणि याच्यामध्ये सर्व श्रेय बीडच्या पोलिसांना गेलं. त्यामुळे आईवडिलांनी बीडच्या पोलिसांचे तसे SP नवनीत कांवत यांचे मनापासून आभार मानले. त्याचं झालं असं की 2017मध्ये जेव्हा राजू कोणालाही न सांगता निघून गेला होता तेव्हा त्याने सर्वात प्रथम पुणे गाठले. तिथे त्यांनी काही दिवस सेक्युरिटीचं काम केलं आणि वेल्डिंगचं कामही शिकला. त्यानंतर त्याला गुजरातच्या एका कंपनीमध्ये काम मिळालं. तिथं तो खोली करून राहिला. एका आठवडाभरापूर्वीच राजू पुण्यामध्ये आला होता. त्यावेळेस नुकत्याच PSI Pallavi Jadhav या त्यांच्या टीमबरोबर राजूचा शोध घेत होते. त्यांना राजू सापडला आणि ते त्याला बीडला घेऊन गेले. राजूच्या आईवडिलांना कोणतीही माहिती न देता PSI Pallavi पाटीलने त्यांना SP नवनीत कांवत यांनी भेटण्यासाठी बोलवलं असं सांगितलं. आईवडिलांना त्यांना सरप्राईज द्यायचं होतं म्हणून त्यांनी SP नवनीत कांवत यांच्या ऑफिसमध्ये आईवडिलांना बोलवलं. ज्यावेळेस मुलगा आईवडील समोरासमोर आले तेव्हा काही क्षण राजू आपल्या आईवडिलांकडं आणि आईवडील राजूकडं पाहतच राहिले. पण जसं राजूने आईच्या गळ्यामध्ये मिठी मारली, सर्वच जण भावूक झाले.